नमस्कार मित्रांनो. मित्रो, नयना 25 वर्षाची तरुण मुलगी, पंजाबी ड्रेस घातलेला होता. संध्याकाळची वेळ, आपली स्कूटी घेऊन त्या पडक्या वाड्याजवळ आली. गावाच्या बाहेर रस्त्याला लागून थोडंसं मध्ये 200-300 फूट अंतरावरती मग तो वाडा होता. त्या पडक्या वाड्यात जवळ गाडी उभी केली आणि इकडे तिकडे पाहिलं, कमाल आहे. तिने राहुलला फोन केला, अरे राहुल, तू सांगितल्याप्रमाणे मी या ठिकाणी आलेली आहे, तू कुठं आहेस? राहुल म्हणाला, हे बघ असं कर, समोर तुला वाडा दिसतोय ना? हो. तू ना हो, तू सांगितलेला वाड्याजवळ मी आलेली आहे. मग असं कर, सरळ ये, वाड्यामध्ये प्रवेश कर. नयना म्हणाली, कमाल आहे, अरे मग तू आहे तरी कुठं? तुझी गाडी पण बाहेर दिसत नाही, तर तुला काय करायचं आहे? तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, ये मग मध्ये घुस, मध्ये एक जिना आहे, जिन्याने वरती यायचं, टेरेसवरती मी बसलेलो आहे, काही घाबरायचे कारण नाही, ये तर खरी तू. तू म्हणाली होती ना, तू जिथं बोलशील तिथं मी येईल. नयना म्हणाली, अरे बाबा, तू सांगितलं म्हणून मी इथं आली, पण किती भयान वाटतो रे इथं, कसं काय खरंच तू मध्ये आहे का? अरे तू मग असं कर ना, बाहेर ये ना. तो नाही नाही, तुझे खरं प्रेम असेल ना तर तू वरती ये, मध्ये तू घुस तू. मग मध्ये मोठा हॉल आहे, मध्ये गेला का तुला एक जिना दिसेल, जिन्याने तू सरळ वरती यायचं, मी वरती टेरेसवर तुझी वाट बघतोय. नयना विचार करू लागली, खरंच हा राहुल काय मजा घेतो आपली. तो एवढंच म्हणाला, हे बघ तू पटकन वरती ये, मी तुझी वाट बघतोय. मग नयना नाईलाज झाला, राहुलने फोनच कट करून टाकला. नयनाने इकडे तिकडे पाहिलं, रस्त्यावरती तुरळक वाहन चालू जात होते. परत स्कूटीवर बसली, कच्चा रस्ता होता, कच्च्या रस्त्याने त्या वाड्यापर्यंत आली. वाडा 200-300 फूटमध्ये होता. वाड्यापर्यंत आली, तिथं वाड्याच्या बाहेर स्कूटी लावली. पाहिलं मग राहुलची तर गाडी दिसायला हवी, राहुल आपली मजा तर घेत नाही, गच्चीवरती कसं काय गेला, खरंच गेला असेल का तो? तिने मोठमोठ्यानं आरोडी मारायला सुरुवात केली, ए राहुल, ए राहुल, राहुल. पण राहुलचा काही पत्ता नाही. नयनाला वाटलं की नाही, राहुल आपली परीक्षा घेतोय, काही असो, तो आपल्याला म्हणाला ना की तुझे खरं प्रेम असेल तर तू बरोबर येशील, आणि आपलं खरंच प्रेम आहे, चला जाऊया. मग ती वाड्याच्या दरवाजातून मध्ये गेली, संपूर्ण पडका बाग, खाली घाणच घाण, धूळ, कचरा, दगड पडलेले, संपूर्ण जीर्ण अवशेष होते सर्व. दरवाजे खिडक्यासुद्धा लोकांनी ठेवल्या नव्हत्या, काही होत्या, काही गायब झालेल्या होत्या. तर खोलीत आली, इकडे पाहिलं, दुसऱ्या खोलीत गेली, एकदम संध्याकाळची वेळ, भयान वाटत होतं. तिने आपला मोबाईलचा टॉर्च सुरू केला आणि इकडे तिकडे पाहिलं. मध्ये मध्ये आता अंधार गुडूप झालेला होता. असं पाहत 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 पाहिले, दुसऱ्या खोलीत आली. दुसऱ्या खोलीत पण तीच अवस्था. तिला भीती वाटायला लागली. काय करायचं, हा राहुल बी काय मजा घेतोय. पण काय सो राहुलने सांगितलेलं ना, तो तो असं करणार नाही, तो नक्की इथंच आहे. जिना कुठे? या खोलीतून त्या खोलीतून 2-3 खोल्या फिरल्या. वाडा खूप मोठा होता. एका ठिकाणी आली, तिथं लगेच तिला जिना दिसला. तिला हायसं वाटलं. जिन्याच्या पायऱ्या अशा मोडक्या तोडक्या झालेल्या होत्या. पायऱ्या चढत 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 वरती आली आणि वरती आली, समोर काळा कपडे घालून कोणतरी बसलेलं होतं. एकदम दचकली, बापरे, आकार तर राहुल सारखा दिसतो, राहुल एका दुसरा कोण आहे? तिने तिथून जोराने आरोळी मारली, ए राहुल, ए राहुल. राहुलने काहीच उत्तर दिलं नाही. गच्चू त्याची पडकी पडकी झालेली, वरंड्या तुटलेल्या होत्या. गच्चूचा पाला पाचोळा आजूबाजूला वाड्याच्या भोवती खूप झाडं होते. संध्याकाळ झालेली आहे. तिला वाटलं नाही, आकार तर राहुल सारखं दिसतोय, राहुलच असेल, जायचं का नाही? हळूहळू ती पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागली. राहुल शांत होता. ती मोठमोठ्या आरोळ्या मारते, ए राहुल, ए राहुल. राहुल मागे वळून पाहत नाही. नयनाने विचार केला नाही, जे असेल ते होईल. तिथे गेली आणि डायरेक्ट त्या राहुलच्या खांद्यावरती जोरात हात ठेवला. काय राहुल, काय मजा घेतो? राहुल फटकन वळला, मोठमोठ्याने हसायला लागला, उठून उभा राहिला. दोघांनी एकमेकांना एकदम घट्ट पकडला. नयना म्हणाली, बापरे, मी किती घाबरली होती, तू राहुलच एका दुसरं कोणी गुंड बदमाश आहे. राहुल म्हणाला, अगं नयना, तसं नाही, मी तुझी प्रेमाची परीक्षा घेतली, खरंच तू या परीक्षेत पास झाली. तू परीक्षेत पास झाली का? मी कधी तुझी परीक्षा घेतलेली आहे का? अरे आपलं प्रेम आहे, आता 6 महिन्यापासून आपलं प्रेम आहे, जमलेलं आहे आणि एकमेकांना आपण किती ओळखायला लागलो, तरी तू माझी परीक्षा घेणं सोडत नाही. मी कधी तुझी परीक्षा घेतली का? राहुल म्हणाला, तू घेतली नसेल, पण मला घेणे सवयच आहे की प्रेमाची परीक्षा घेतल्याशिवाय पुढचं पाऊल टाकायचं नाही. चला, मग दोघांना आनंद पण झाला. संध्याकाळ झालेली. मग ते टेरेसवरच राहुल म्हणाला, बघ किती शांत, इथं कोणी आपल्याला डिस्टर्ब करायला येईल का? आपण इथंच गप्पा मारत बसू. दोघं गप्पा मारत बसले. बराच वेळ झाला, अंधार व्हायला लागला. मग नैना म्हणाले, बघ आपण निघूया आता लवकर. आणि काय रे, कधी लग्न करशील तू माझ्याशी? तर रविवार आपल्याला मिळतो, रविवारच्या दिवशी आपण बिनधास्तपणे संध्याकाळी फिरायला जातो किंवा एखाद्या दुपारी बी जातो. 5-6 महिने होऊन गेले, कधी लग्न करशील? राहुल म्हणाला, अरे करेन ना लग्न, एवढं काय घाई आहे? आपण पूर्ण एकमेकांना ओळखल्याशिवाय लग्न करायचं नाही. तर आता 5-6 महिने होऊन गेले ना, अजून ओळखायचं काय बाकी राहिलेलं आहे? हे बघ राहुल, माझ्या तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तू घडी घडी माझी प्रेमाची परीक्षा घेऊ नको आणि हे असं नाटक करू नको. राहुल म्हणाला, ठीक आहे, काय हरकत नाही.
आपण लवकरच लग्न करू. मित्र हो, दोघं सरकारी ऑफिसात नोकरी करत होते. दोघांचे ऑफिस वेगवेगळे होते, परंतु दोघांचे प्रेम जमलं. दर रविवारी भेटायचं, बस दुपारच्या वेळेला भेटायचं, दुपारी वेळेला हॉटेली जेवण करायचं, असं त्यांचे प्रेम प्रकरण चालू होतं. घरच्या लोकांना मात्र याची कल्पना नव्हती. आता राहुल 25 वर्षाचा होता, नयनासुद्धा त्याच्यापेक्षा फक्त 2 वर्षांनी लहान असेल. दोघांचे प्रेम जमलं आणि दोघांनी ठरवलं की आपण लग्न करायचं. आता त्यांचे प्रेम प्रकरण दोघं ऑफिसात माहिती पडून गेलेलं होतं. घरच्या लोकांना मात्र त्यांनी काही कल्पना दिली नव्हती. त्यांनी ठरवलं की ज्या वेळेला आपल्याला लग्न करायचं ना त्यावेळेलाच आपण घरच्या लोकांना सरप्राईज द्यायची की आम्हाला लग्न करायचं आहे, तोपर्यंत नाही. नयना म्हणाली, बघ मी तर तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. राहुल म्हणाला, नाही वेळ नाही, आपल्याला समजून घेण्यासाठी काही काळ जाऊ द्यावा लागतो आणि एकमेकांची परीक्षा घ्यायची ना, खरं प्रेम आहे का खोटं आहे. नयना म्हणाली, बाबा रे मी तर तुझ्या कधी प्रेमाची परीक्षा घेतली नाही, तू हे काय नाटक चालू केलं आहे? नाही नाही असं काही करायचं नाही, नेहमी तू असं कुठेही बोलवतो मी तिथं हजर असते की नाही, आणि रविवारशी आपल्याला कुठं टाईम मिळतो भेटायला. झालं, दोघं मस्त गप्पा मारतो, अंधार पडायला लागला. नयना म्हणाली, बघ मला फार भीती वाटते, अरे बघ खाली खाली लाईट नाही काही नाही, खूप भीती वाटली रे. ते वाड्यात घुसल्यावर मला असं वाटलं की कधी हिंसक श्रापद असेल, कुत्रे आले वटवाघूळ वगैरे, त्यांनी जर हमला केला तर, अशा पडक्या वाड्यात की नाही खूप वटवाघूळ असतात. राहुल म्हणाला, मी इथं नेहमी येतो, मला माहिती इथं काहीच नाही, म्हणून तर तुला इथं बोलवलं. मला असं वाटलं तू घाबरून पळून देशील, वाड्याकडे बघता बरोबर पळून देशील आणि येणार नाही. चला जाऊया. खाली उतरलेत. मग राहुल तुझी गाडी कुठे आहे रे? मग राहुलने सांगितलं, मी वाड्याच्या पाठीमागे गाडी लपवलेली आहे. मग तिथं गेले. खरंच राहुलने तिथं गाडी रस्त्यावरून दिसणार नाही अशी वाड्याच्या पाठीमागे होती. मग राहुलने गाडी काढली, पुढे आला. नयना पण तिच्या स्कूटरवर बसली. दोघं गप्पा मारत हळूहळू स्कूटी चालून रस्त्यावर आलेत, हळूहळू चालायला लागले. दोघांच्या गाड्या हळूवार चालत होत्या, गप्पा मारत होते. आता रात्रीचे 8 वाजून गेलेले होते. शांत रस्ता, तुरळक वाहतूक. आता लहानसं गाव, तालुक्याचं गाव, तिथं काही गावाबाहेरच्या रस्त्यावरती एवढी वाहतूक नव्हती. राहुलने एकदम गाडी थांबवली. राहुल म्हणा, बघ पुढच्या रविवारी आता कुठं भेटायचं? नयना म्हणत, तू सांगशील तिथं. तो म्हणे, नाही खरंच मी सांगशील तिथं भेटशील? अरे आज तू इथं आली इतकी घाबरली आणि मी सांगशील तिथं कसं काय येणार? तो म्हणतो, अरे बाबा तसं काहीच नाही, पुन्हा तू माझी परीक्षा घेतो का? अरे मी तू किती परीक्षा घे, मी तुझ्या परीक्षेत पासच होणार आहे. तू सांगशील तिथे येईन. अगदी तू मशानात बोलवलं ना तिथंसुद्धा मी येईल. मग राहुल म्हणाला, ठीक आहे काय हरकत नाही, तू असं कर, तुला माहिती आहे का आपल्या गावाच्या पूर्व साईडला एक लहानशी नदी वाहते? तिने हो माहिती आहे, इथून काही गावापासून फक्त 2-2.5 किलोमीटर अंतरावरती. राहुल म्हणाला, त्या ठिकाणी एक वडाचं झाड आहे, त्या झाडाच्या समोर नदीमध्ये असे 2-3 मोठमोठे खडक आहेत. पुढच्या रविवारी तू तिथं 5 वाजता यायचं, आपण तिथंच भेटू, मी तुला फोन करील. नयना म्हणाली, तू काही फोन करू नको, मी बरोबर 5 वाजता तिथं नदीकिनारी त्या खडकावर हजर राहील, तुझी वाट पाहिल.
आणि दोघांनी निरोप घेतला, आपापल्या घरी निघून गेले. मग नयना विचार करते की काय मनुष्य हा नेहमी परीक्षा येतो नाही. आता तो भाग म्हणजे नयनालाही माहीत होतं. गावाच्या बाहेर ते वडाच्या झाडासमोर नदीत कोणीही जात नाही. एवढंच नाही, गुराखीसुद्धा तिथं घाबरतात, दिवसासुद्धा जायला घाबरतात. आणि हा म्हणतो संध्याकाळी तिथं 5 वाजता आहे, जे असेल ते जायचं आता. आता ही शेवटचीच परीक्षा आणि याच्यानंतर आपणच मग राहुलची परीक्षा घेऊ. हप्ता कुठं निघून गेला दोघांनाच आपल्या कामात ड्युटीत समजला नाही. रविवारी सकाळीच राहुलच्या फोन आला, काय नाही ना मग येशील ना नदीच्या तीरी? ते वडाच्या झाडासमोरच यायचे बरं का, दुसरीकडे कुठंच नाही. तो एकदम गावाबाहेर आणि शांत एरिया आहे. त्याच्यासमोर ते खडक आहेत, त्या खडकावरती मस्त येऊन तू बस, मी पण तिथं तुला भेटतोच, मी येतोच तिथं. घाबरा बिबराचे कारण नाही आणि शांत वातावरण, आपल्याला कोणीही तिथं डिस्टर्ब करणार नाही. झालं. आणि त्याने फोन बंद केला. मग नयनाने विचार केला की संध्याकाळी 5 वाजता जायचे, चला आपण थोडंसं लवकर निघून जाऊ, 4:30लाच हा पोचायच्या आधी आपण पोचून जायचं. आता गावाच्या बाहेर ती नदी होती आणि ती नदी काही जास्त अशी मोठी नव्हती, रुंदीला फक्त 200-300 फूट रुंद ती नदी होती. पूर्ण मध्ये मोठमोठे दगड होते आणि नदीला पाणी पण जास्त राहायचे नाही. आता हिवाळ्याचे दिवस किती पाणी असणार. नयना त्या भागात कधी गेली नव्हती, फक्त रस्त्यावरून जाता येताना तो भाग मात्र तिने पाहिला होता. संध्याकाळचे 4:30 वाजले. नयनाने आपली स्कूटी काढली आणि घरी फक्त एवढं सांगलं, येते जरा फिरून, आणि निघाली. गावाच्या बाहेर आली, ते रस्त्याच्या वरून पुढे आली, नदीच्या किनारी आली. तिला माहिती होतं कोणत्या ठिकाणी ते वडाचे झाडे, रस्त्यावरून तिने पाहिलं होतं. बरंच अंतर, दूर अंतरावरती ते वडाचे झाड होतं आणि फक्त कच्चा रस्ता होता. कच्च्या रस्त्याने मुरमाड रस्ता, मुरमाड रस्त्याने त्या वडाच्या झाडापर्यंत आली. स्कूटी उभी केली, इकडे तिकडे पाहिला, बापरे खरंच किती भयान वातावरण आहे इथं. नाही नाही, हा की नाही आपल्याला खूप मजा येतो. ते वडाच्या झाडासमोर अशी नदी वाहत होती आणि आजूबाजूला संपूर्ण शेती आणि वडाच्या झाडासमोर मात्र नदीपर्यंत बऱ्याच अंतरापर्यंत नुसतं गवताळ भाग होता. दगड वगैरे झाडं वगैरे काही नव्हते, दूर दूर असे मळे होते. ती त्या पाऊलवाटेने बरोबर नदी किनारी आली. बस खाली पाहिलं, पाणी जास्त नदीला नव्हतंच. हातात सँडल धरली आणि नदीत उतरली. सर्वीकडे गुडघ्याच्यावर कुठंच पाणी नव्हतं. नदीमध्ये फिरली, इकडे तिकडे फिरली, तर दोघं तिघं खडकांजवळ गेली, मोठमोठे खडक होते. वापस आली आणि अगदी मध्यभागी जो एक मोठा दगड होता ना खडक, त्या खडकावरती जाऊन बसली. तिने विचार केला, आजूबाजूला पाहिलं, खरंच काय रमणीय सुंदर देखावा इथं, किती किती छान वाटतंय. संध्याकाळची वेळेला सूर्य मावळतीला आलेला आहे, सूर्य दिसतोय मस्त. आजूबाजूला पाहिलं कोणी निर्मनुष्य. तिला भीती वाटली की खरंच किती आपण डेअरिंग करतो, प्रेमात सर्व विसरून जातो म्हणे. खरंच आपण इथपर्यंत आलो, तिथं वडाच्या झाडाजवळ किती भयान वाटत होतं. समोर वडाचं झाड बघितलं, त्या झाडाजवळ कोणीच नव्हतं. इकडं तिकडे पाहिलं कोणीच नाही.
मस्त त्या खडकावरती बसली. मग तिने विचार केला, नाही, थोडंसं पाण्यात पाय टाकून बसतो, कारण कुठं नदीमध्ये गुडघ्याच्या वर कुठंच पाणी नव्हतं, कुठं अगदी पंजासुद्धा बुडत नव्हता, मात्र खडकाजवळ मात्र भरपूर पाणी होतं. तिनं नयनाने सँडल आणि पर्स खडकावरती ठेवली, खडकाच्या कोपऱ्यावरती आली, मस्त पाण्यात पाय टाकून बसली. इकडे तिकडे बघते, शांत वातावरण. खरंच आपण किती डेअरिंग करतो नाही का? राहुलच्या प्रेमात आपण पडलेलो आहे आणि राहुल आपल्याला अशी काही परीक्षा घेतो. त्याने सांगितलं वडाच्या झाडाजवळ जायचं, रस्त्यावरून आपण ते दुरून दुरून पाहिलंच होतं वडाचं झाड आणि खूप ऐकलं पण इथं भुताटकी वगैरे. कशाचे भुताटकी काय, इकडे तिकडे पाहिलं काहीच भुताटकी नाही. किती शांत मस्त वाटतोय खरंच, किती रमणीय परिसर आहे, एकदम सुंदर वाटतो खरं. अशा ठिकाणी आपण हे पहिल्यापासून माहिती असतं तर आपण नेहमी इथंच आलो असतो भेटायला. मग तिने लगेच मोबाईल सुरू केला आणि म्हणत, राहुल अरे तू कुठे आहे, तुझ्या काही पत्ताच नाही. राहुल म्हणाला, कुठं असणार, मी तुला सांगितलं तर 5 वाजता मी त्या वडाच्या झाडासमोर नदीत खडकावर बसलेला आहे, मी तिथंच बसलेलो आहे, ये ना तू, मी तुझीच वाट बघतोय. नयना म्हणाली, काय कमाल करतो राहुल, अरे तू कुठं, मला कसा दिसत नाही तू इथं, हां मी तर सर्वीकडे बघते, कुठंच नाही तू, आहे तू कुठं? राहुल एकदम दचकला, काय कमाल करते तू, मी तुला दिसत नाही, अरे मी तर इथंच आहे ना, खडकावर बसलेलो आहे, काय तू माझी मजा घेते का काय, तू इथपर्यंत आलीच नाही आणि तू काय काही बी सांगते. मग नयना म्हणाली, अरे बाबा तुला व्हिडिओ कॉल करू का, मी दाखवते तुला, बघ मी कुठं आलेली आहे. अरे मी खरंच इथं येऊन बसलेली आहे, आता 5 वाजता आहे आणि तुझ्या अजून पत्ता नाही. बापरे, राहुल एकदम दचकला, अरे काय नयना काय कमाल करते तू, अरे मी सांगितलं म्हणून तू का खरंच यायचं का तिथं, मला दाखव दाखव व्हिडिओ कॉल कर. तिने लगेच व्हिडिओ कॉल सुरू केला, बापरे, आणि दाखवलं की मी कुठं बसलेली. राहुलने एकदम डोळे विस्फारले, अरे नयना, अरे ते भयान जागा तुला माहीत नव्हतं का? नयना मला माहीत होतं रे, पण तू म्हणाला इथं ये, मी आली नसतं तर तू काय म्हटलं असतं, तुझ्या माझ्यावरती प्रेमच नाही. राहुल एकदम घाबरला, नाही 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 ना, तू असं कर, तू तिथून ताबडतोब नाही, तू विचार करूच नको, पटकन नाही पुढे ये, तू रस्त्यावरती पटकन गाडी घेऊन ये, मी रस्त्यावरती आता मी घरून निघतोय. नाही ना, कमाल आहे कमाल तू, अरे कमाल करतो राहुल तू, तू अजून घरून निघाला नाही आणि मला सांगतो 5 वाजता तिथं हजर राहा, आता तर 5 वाजलेले आहे, अजून तू 5 वाजला तरी घरीच आहे. राहुल म्हणाला, अरे बाबा मी तुझी परीक्षा घेतली, तू येते का नाही, तू तिथं पोचल्यानंतर मला फोन केला, आधी फोन केला असता मी तुला सांगितलं असतं की तिथं जाऊ नको. नाही नाही, हे बघ आता फोन बंद कर, मी पटकन गाडी काढतो आणि तिथं येतोय, मी रोडापर्यंत येतो, तू तुझी गाडी घे, स्कूटीने डायरेक्ट तिथपर्यंत ये. मग नयनाने सांगितलं, हे बघ, अरे राहुल हे बघ, हे बघ व्हिडिओत बघ, तू फोन बंद करू नको, काय ते बघ, ते बघ, ते समोर वडाचे झाड आहे ना, वडाच्या झाडाजवळ काळा भिन्न माणूस उभा आहे, ते पाळ तो तिथून माझ्याकडे डोळे विस्फारून बघतोय. अरे कमाल आहे. तिने लगेच व्हिडिओ दाखवला, राहुल म्हणा, कुठे ते वडाचे झाड? वडाचे झाड तर खूप दूर आहे आणि तुला तिथं मनुष्य कसं काय दिसतोय? मला तर काही दिसत नाही. हे बघ नयना, तू घाबरलेली आहे, तू असं कर, तू विचार करू नको, तू पहिल्यांदा खाली उतर, खडकाच्या खाली उतर, नदीच्या बाहेर निघ आणि गाडी घेऊन पटकन बाहेर निघ, पळतो तिथून. नाही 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 नाही, मी इथून पळणार नाही, मी इथंच बसेन, तू ये इथं. तो बघ, तो माणूस माझ्याकडे बघतो पण मी नाही घाबरत. मग राहुल म्हणाला, हे बघ, मला काही दिसत नाही, तू माझी मजा घेणं बंद कर, तिथं कुणी असो नसो तू पहिल्यांदा फोन बंद कर. मग नयनाने फोन बंद केला, राहुलने बंद करून टाकला. राहुलने घाबरत घाबरत पटकन गाडी काढली आणि निघाला. इकडे नयनाने पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. अरे तिने समोर बघितलं, वडाचे झाड काही जास्त दूर नव्हतं, नदीपासून 400-500 फूट अंतरावरती ते वडाचे झाड होतं आणि त्या वडाच्या झाडाजवळ तर कोणीच नव्हतं. मग तिला असं वाटलं की आपल्याला भास झाला असेल आणि राहुल पण म्हणाला की कोणीच नाही, आपल्याला भास झाला असेल ना, आपण कुशाल व्हिडिओ कॉलवरून दाखवतोय आणि एवढा लांब अंतरावरती मनुष्य दिसेल कसा त्याला, पण आपल्याला तर दिसला ना. कमाल केलं. बापरे, नयनाला एकदम शहारे आले अंगावरती, अंगाला काटे आले. बापरे, आता काय करायचं? नाही नाही, राहुल म्हणतो चला इथून निघून जाऊया. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, चारी बाजूला पाहिलं, संपूर्ण नदी जास्त रुंद नव्हतीच, 200-300 फूट असेल जास्तीत जास्त. इकडे दोन्ही साईडला पाहिलं, संपूर्ण शांत वातावरण, सूर्य मावळतोय, मस्त सोनेरी किरण पडलेले, गवत, इतकं रमणीय सुंदर देखाव होता की तिला तिथून जायची हिंमत होत नव्हती. परंतु तिने थोड्या वेळापूर्वीच वडाच्या झाडाजवळ एक काळा मनुष्य पाहिला होता, कदाचित गुंड मवाली असेल तर आपलं काय खरं नाही बाबा, निघा इथून. तिने पटकन मोबाईल पर्समध्ये टाकला आणि सँडल हातात धरली. तेवढ्यामध्ये एकदम दचकली ना, समोर पाण्यामधून असे दोन हात येत होते. बापरे, पाण्यातून हात येत आहे. ते पाणी स्वच्छ होतं, एकदम सूर्यप्रकाशात चमकत होतं आणि पाण्यातून असे दोन लांब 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 हात तिच्या जवळ येत आहे, केसाळ हात, काळे भिन्न. एकदम घाबरली, फटकन खडकावरती चढून उभी राहिली. ते हात गायब झाले. काय करायचं, आपल्याला का भास होत आहे? आणि एकदम तिच्या लक्ष गेलं, समोर वडाच्या झाडाजवळ एक काळा भिन्न आकृती, काळा मनुष्य हळूहळू हळू ते तिच्याकडे येत होता. पांढरे सफेद कपडे, चेहरा काळा, भयान चेहरा दिसला. अरे हा एखादा शेतकरी तर नसेल की आपल्याला सावध करायला येतो, का गुंड मवाली असेल? नाही नाही, एकदम घाबरले. तिला वाटलं नाही आता मोबाईल काढू, आता याचा फोटो घ्यायचा. पर्स उघडली, मोबाईल काढला, पाहिला इकडे तिकडे, काही नाही, तो मनुष्य गायब. नदीमध्ये ते हात होते ते बी गायब. इकडे भीती वाटायला लागली, आता खडकाच्या खाली उतरायचं, फक्त थोडंसं अंतर आहे, फटकन पाण्यातून जायचं, त्या साईडला जायचं आणि पळतच जायचं बाबा. नयनाला असं वाटायला की इतका सुंदर परिसर आणि आपल्याला अशी भासका होता, नाही नाही इथून जायचे नाही, राहुलला आता इथं येऊ द्यायचं. मग असं म्हणून ती गपकन दगडावर बसली, पाहायला लागली इकडे तिकडे. तितकं तिच्या पाठीमागून एकदम असा आवाज आला. दचकून तिने पाहिलं मागे, एकदम शहारे आले अंगाला, काळे दरदरून घाम सुटला. बाजूला पाहिलं, इकडे तिकडे काहीच नाही. तिला वाटलं आता काय करायचं, इथून निघून जायचं बा. ते अशी विचार करते तेवढ्यामध्ये पाण्यातून दोन काळे हात वरती आले खडकावर. त्या दोघं हातांनी नयनाचे दोन्ही पाय धरले, जोराने खेचलं. ढाप कशी पाण्यात नयना पडली, एकदम मोठ्याने ओरडली, मेलो, वाचवा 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 वाचवा, मेलो मेलो मेलो. पण तिथं आवाज कोण ऐकला? पाण्यामध्ये फक्त गुडघे इतकं पाणी आणि एकदम काळी भिन्न आकृती एकदम तिच्या अंगावर कुदून बसली. एक फक्त काळी आकृती होती, केसाळ अस्वलासारखी, पण चेहरा माणसासारखा. मॅडम एकदम थरथर कापायला लागले, उठण्याचा प्रयत्न करता आणि ती आकृती, तो तो मनुष्यच होता, काळ्या भुन्न पूर्ण केसाळा उघडा भम, आणि तिच्या अंगावर कुदून बसला छातीवर आणि एका हाताने तिचा चेहरा पकडला, तोंड दाबलं, गळा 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 धरला आणि एकदम तिला पाण्यात डुबकायला लागला. पुन्हा काढायचा, पुन्हा डुबकायचा. तिच्या श्वास गुदमराला, नाका तोंडात पाणी घुसलं, हातपाय झटकत होते पाण्यामध्ये, फटाफट फटाफट आवाज येत होते. नयना मॅडम एकदम थरथर कापत होते. ओरडण्याचा प्रयत्न केला, आता तिच्या तोंडातून आवाजसुद्धा नव्हता. त्याने डायरेक्ट खाली मान दाबून धरले. तसं पाण्यातून तिने असं डोळे विस्फारून पाहिलं तर भयान चेहरा, दात विस्कटलेले आणि मनुष्यच होता पण असं भयान चेहरा होता, दात सुडे बाहेर आले, लांब जीभ. आणि त्याने पटकन पुन्हा नयना मॅडमला बाहेर काढला, उभा राहिला. तिला पण असं उभं केलं, तितकं ती दुसरी आकृती पण आली आणि तिने पाण्यात उडी मारली. दोघांनी तिला धरलं, डायरेक्ट खडकावर चढले. खडकावर तिला डायरेक्ट जमिनीला जोरात आपटला. आपटताच नयना मॅडमचे डोकं दगडावर आपटलं. नयना मॅडमला एकदम डोळ्यापुढे एकदम अंधारी आली. रक्त वगैरे वाहतो का असं नयना मॅडमला वाटलं की डोक्यातून आपल्याला तीन एक हात डोक्याकडे नेला तर दोन्ही आकृती तिच्या बाजूला उभ्या राहिल्या, खाली बसल्यात. दोघं साईडला ते दोघं आकृती आणि एका आकृतीने डायरेक्ट केसाळ पंजा डायरेक्ट नयना मॅडमच्या गळ्यावर ठेवला आणि जोरात दाबू लागली. दुसरी आकृती तिच्या अंगावर एकदम कुदून बसली. नयना मॅडम हातपाय झटका लागले, मोठमोठे ओरडण्याचा प्रयत्न करता आणि डोळे विस्फारले गेले. त्या जोड्याला नयना मॅडमची जीभ बाहेर आली आणि एकदम तोंडातून रक्त एकदम बाहेर आलं. मॅडम बेशुद्ध पडल्यात, हातपाय थंड पडलेत. ते दोन्ही आकृत्या उठल्यात, मोठमोठे हसायला लागल्या आणि गायब झाल्या. तेवढ्यात राहुल एकटा आला नव्हता, त्याचे दोघं तिघं मित्र, तीन तीन मोटरसायकली डायरेक्ट आल्यात. प्रत्येक मोटरसायकल डबल सीट मुलं, म्हणजे सहा मुलं. फटाफट त्यांनी किनाऱ्यावरती गाडी लावली. समोर वडाच्या झाडाजवळ नयना मॅडमची स्कूटी होती. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं आणि खडकावर त्यांचं लक्ष गेलं. खडकावर मॅडम पडलेले आहे. बस पडत पडत आले, पाणीतून उतरले, खडकाजवळ आले. खडकावर मॅडम, बापरे, मॅडम तर गेल्या, कुणी मारलं मॅडमला? सर्वांच्या अंगावर एकदम काटे आले. बघता आजूबाजूला पाहिला, कोणीच नाही. रक्त वाहतोय भडभड भडभड, तिच्या डोक्यातून रक्त येतं, तोंडातून रक्त आलेलं आहे, डोळे विस्फारलेले, भयान काहीतरी पाहिलेलं आहे. कोणी खून केला, कुणी हिला मारलं? पण ते सहाच्या सहा इकडे तिकडे बघताय, कसं शक्य? आपण तिथून आलो त्यावेळेला तर कोणी दिसलं नाही, फक्त आपल्याला पडताना वगैरे तर कोणी दिसलं नाही. काय आहे? थरथर कापायला लागले. हे काय झालं? राहुल ओक्साबोक्शी रडायला लागला. राहुल म्हणाला, मीच तिला इथं बोलवलं होतं रे बाबा, आता सर्व मित्र म्हणाले, काय कमाल करतो राहुल, अरे तुला माहीत होतं ना रे हे भुताटकीची जागा आहे, भयाने कसं शक्य आहे? राहुल म्हणा, नाही नाही, भुताटकीची जागा नाही, कोणीतरी येऊन नयनाचा मर्डर केलेला आहे. नयनाचा मर्डर केला? कोण कशाला करीन, कोणाच्या का संबंध? अचानक त्यांचं लक्ष गेलं. नयनाने हातपाय हलवले. अरे नयना शुद्धीवर आहे. त्याने खडकाच्या बाजूला उभे होते, ते पाण्यात काही खडकावर चढलेले होते. त्याने फटाफट पाणी तिच्या अंगा तोंडावर फेकायला सुरुवात केली. आता अगोदर नयना मॅडमचे कपडे संपूर्ण ओले चिम होते, पण तोंडावर पाणी पडताच ते डोळे उघडले आणि हे मोठमोठे ओरडायला लागले, वाचवा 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 मला. राहुल म्हणाला, हे बघ नयना, अरे मी समोर आहे. तिने म्हणाला राहुल राहुल, आणि राहुलला एकदम घट्ट मिठी मारली. सर्वांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. नयना मॅडमला लगेच सर्वांनी उचललं आणि पटकन पुढे आणले. आता एकाच्या गाडीवर बसवलं, तिला पाठीमागे राहुल बसला, तिला घट्ट धरून ठेवला. पटापट ती गाडी निघाल्या, दवाखान्यात पोचल्या. पटकन दवाखान्यात पोचले. नयना मॅडमची शुद्ध गेली. डॉक्टर म्हणाले, बघा मी ट्रीटमेंट सुरू करतो, हे पोलीस केस आहे, एखाद्या वेळेला गुंड मवालींनी तिच्यावर हमला केला. 3 तास निघून गेले. 3 तासानंतर मॅडम शुद्धीवर आल्यात. मग पोलिसांनी विचारलं, मॅडम अहो तुम्हाला कोणी मारलं? मग मॅडमांनी सांगितलं, काळे भिन्न दोन आकृत्या होत्या, बापरे, एक तर पूर्ण केसाळ होता अस्वला जसं काही, आणि एकाच्या अंगावर पॅन्ट शर्ट होते, पण त्यांनी खरंच माझ्यावर हमला केला आणि मला मारलं, त्यांनीच खूप मारलं, पाण्यात डुबवलं आणि भयान आकृत्या होत्या त्या, माणसं नव्हती ती. डॉक्टर म्हणाले, ते म्हणे तू गेली कशी तिथं एकटी एकटं सुमसाम एरियात, तुला भीती नाही का वाटली? राहुलने मला सांगितलं की तिथं ये, तुझं खरं प्रेम असेल ना तर खरंच तिथं ये, म्हणून मी तिथं गेली आणि मला काही भानच राहिलं नाही की भयान वातावरण होतं, सुमसाम होतं, थोडीशी भीती वाटत होती, पण फक्त राहुलसाठी तिथं गेलं. राहुललाही पश्चाताप झाला की काय झालं. डॉक्टर म्हणाले, बघा तुम्ही जर अजून अर्धा तास उशिरा आणलं असतं तर ही मेलीच असती. राहुल म्हणाला, तुझं माझ्यावरती खूप प्रेम होतं, मला माहीत होतं, पण मी अशी परीक्षा घ्यायला नको होतो, मी तुझ्याशी लग्न करीन. अशी प्रेमाची परीक्षा घ्यायची का? सर्वांनी राहुलला खूप बोलले. राहुललाही पश्चाताप झाला, नाही खरंच मी आता अशी काय कोणतीच प्रेमाची परीक्षा घेणार नाही बाबा. सर्वांनी राहुलला पुन्हा दटवलं की राहुल अशी प्रेमाची परीक्षा घ्यायची नाही. आणि नयनाला बी सांगितलं की अशी काही प्रेमाची परीक्षा घेतली कुठे असं बोलवून अजिबात जायचं नाही. झाला. खरंच मित्रांनो, प्रेमाची अशी परीक्षा घ्यायची का? नयना मॅडमांचं जीव वाचला हेच सर्वात महत्त्वाचं. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.